दारू पिल्यानंतर आई बहिणीवरून शिव्या दिल्यानं रागात एकानं झोपलेल्या मित्रावर लोखंडी पहार घालून खून केलाय. त्यानंतर स्वतः पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून मोटरसायकलवरून आलेल्या चौघांनी मारहाण केल्याचं सांगितलं. पण काळेपडळ पोलिसांनी त्याचा हा डाव यशस्वी होऊ दिला नाही. पोलीस खाका दाखवल्यावर त्यानं गुन्हा कबूल केलाय. पोलिसांनी 2 तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणलाय. रविकुमार यादव असं खून झालेल्याचं नाव आहे. किसन सहा असे अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किसन सहा याची रस्त्याच्या कडेला नर्सरी आहे. त्या ठिकाणी रविकुमार यादव हा रस्त्याच्या कडेला टेडी बिअर विकत असे. तेथेच पत्र्याच्या शेडमध्ये राहत होता. किसन सहा यानं पोलीस नियंत्रण कक्षाला शनिवारी पहाटे 4 वाजून 52 मिनिटांनी फोन करून कळवले की त्याचा मित्र रविकुमार यादव याला मोटरसायकलवरून आलेल्या 4 जणांनी दुकानातून बेडशीट आणि गादी दिली नाही म्हणून मारहाण करून गंभीर जखमी केले. ही माहिती मिळताच रात्रगस्त अधिकारी यांनी उंड्री हांडेवाडी रोडवरील पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन पाहणी केली असता रविकुमार यादव हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार यांनी लागलीच रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तपासणी करून त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी फोन करणाऱ्या किसन सहा याच्याकडे वारंवार विचारपूस केली असता त्याच्या सांगण्यात विसंगती दिसून आली. आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केल्यावर तेथे मोटरसायकलवरून आलेले 4 जण दिसत होते, परंतु त्यांची कोणत्याही प्रकारची हालचाल दिसून येत नव्हती. किसन सहा वारंवार स्टेटमेंट बदलत होता. आजूबाजूला राहत असलेल्या लोकांकडे चौकशी केल्यावर त्या दोघांमध्ये भांडणे झाल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी किसन सहा याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं खुनाची कबुली दिली आहे. किसन सहा आणि रविकुमार यादव हे रात्री दारू पीत बसले असताना रविकुमार यांना विनाकारण आई बहिणीवरून शिवीगाळ करून मारहाण केली. त्यापूर्वीही त्यानं अशी शिवीगाळ करून मारहाण केली होती. त्याचा राग किसनला होता. त्यामुळे पहाटे तो झोपला असताना त्यानं डोक्यात लोखंडी पहारेनं वार करून त्याचा खून केला. त्यावेळी तेथे मोटरसायकलवरून चौघेजण आले होते. त्याचा गैरफायदा घेऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी खरा प्रकार उघडकीस आणून त्याला 2 तासात अटक केली आहे.